Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात नवीन पोलीस अधिकाऱ्यांचा कारवाईचा श्रीगणेशा. डीवायएसपी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक शरद मेमाने ॲक्शन मोडवर. विटा पोलीस ठाण्यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून विपुल पाटील व पोलीस निरीक्षक म्हणून शरद मेमाणे यांनी हजर झाल्यानंतर प्रथमतः मोबाईल चोरीचा छडा लावताच कारवाईचा श्रीगणेशा केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी पद्मा कदम यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी विपुल पाटील हे डीवायएसपी म्हणून रुजू झाले आहेत, तर पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या जागी शरद मेमाने हे आलेले आहेत. विटा पोलीस ठाण्यातील दोन्ही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यानंतर या ठिकाणी हे दोन्ही नवीन अधिकारी आलेले आहेत. त्यांनी आज आपल्या कामाचा श्रीगणेशा चोरलेले मोबाईल लोकांना परत देत केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील हे शिस्तप्रिय अधिकारी म्हणून परिचित आहेत. त्यांनी अनेक धडक कारवाया केल्या आहेत. पोलीस विभागामध्ये त्यांचे चांगले नाव आहे. तर दुसरीकडे पोलीस निरीक्षक म्हणून शरद मेमाने यांनीही विट्यात हजर होताच आपल्या कामास जोरदार सुरुवात केली आहे. डीबी पथकाच्या मार्फत मोबाईल चोरीचा छडा लावत तब्बल 20 मोबाईल त्यांनी लोकांना परत मिळवून दिलेले आहेत.
नमस्ते. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांनी क्राईम मीटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे जेवढे मिसिंग मोबाईल घाळ होतात त्यांचा तपास करण्यासाठी आमच्या विटा पोलीस स्टेशनचे DB पथकाने जवळपास 20 गुन्हे सायबर सेल सांगली यांच्या मदतीने IMI tracing करून डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तर त्याप्रमाणे सदरचे 20 मोबाईल हँडसेट माननीय आमचे SDPO Vipul Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही फिर्यादी यांना देत आहोत. धन्यवाद.
माझा मोबाईल हरवलेला कारव्यामध्ये विटा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली. त्या टायमाला दुःख वाटत होतं गावत नाही का काय फोन, पण आता गावला, त्याचा आनंद आहे आपल्या. विटा पोलीस स्टेशनचे आभार, मोबाईल हुडकून दिल्याबद्दल धन्यवाद.
काय होतं मोबाईलमध्ये महत्त्वाचा?
महत्त्वाचे नंबरच की कॉन्टॅक्ट नंबर, फक्त कामाचे नंबर होते.
मोबाईल गेल्यावर काय अवस्था झाली?
काय घरचे ओरडत होते, काय करत होते.
माझे नाव गुणवंत शिवाजी कुंभार, विटा. माझ्या दुकानातून माझा मोबाईल गेला होता. मी विटा पोलीस स्टेशनला कंप्लीट केली ती. तिने मला मोबाईल शोधून 2 महिन्यात दिला, त्याबद्दल धन्यवाद. विटा पोलीस स्टेशनचे धन्यवाद.
मोबाईल गेल्यावर काय अवस्था झाली ती, आज सापडला, आनंद आहे?
आनंद आहे मला.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.